माझी होंडी आता इतकी गरीब झाली की आता मी सकाळी ज्यावेळेस कंपनीत आलो तर ती आता तिथं जाऊन उभी आहे बघा. कंपनीत आल्याबरोबर तिनं मोठ्यानं आवाज देऊन हंबरली आणि माझ्याकडे आली. आल्यानंतर मग मी तिला सोसत चोळलं. आता ती अशी बी नॉर्मली कंपनीत उभी राहिली तर तिच्या कासात ती हात घालू देते. नाही तर अगोदर हीच होंडी जवळ पण येत नव्हती आणि मोटरसायकलवर जर कोणी माणूस आला तर त्याला खाली पाडून मारल्याशिवाय ही थांबत नव्हती. अशा पद्धतीचं म्हणजे आपण गाय घेताना की ती दुसऱ्या माणसाबरोबर ती कशी वागती असं पाहून गाय घेण्यापेक्षा आपण त्या गाईला कशा पद्धतीनं प्रेम करून तिच्याशी अटॅच होऊन कशा पद्धतीने तिला बदलू शकतो हे सगळ्यात महत्त्वाचं. हे तर असं बरेच लोक काय विचारतात की बाबा गाय घ्यायची तर मग साहेब ती गरीब आहे का, मग ती दूध काढू देते का, मग ती लात मारत नाही का, मग ती मारत नाही का. पण असं काही नाही की ज्याच्या घरी ती मारत नाही, दूध काढू देते, ही तुमच्या घरी येऊन तशाच पद्धतीने बिहेवियर करत.